छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील शेवटची मोहीम कोणती होती, त्या स्वारीमध्ये त्यांच्या जीवावर कोणता प्रसंग बेतला होता, त्यातून कोणी व कसा मार्ग काढला आणि महाराजांना लुटीसह कसे स्वराज्यात आणले. छत्रपती शिवरायांच्या आयुष्यातील शेवटची स्वारी ही जालन्यावर केलेली स्वारी होती. जालन्यामध्ये मस्तगड नावाचा एक भुईकोट किल्ला होता. मोगलांचे हे फार श्रीमंत शहर होते. ते एक मोगलाईचे भूषणच होते. सोळा नोव्हेंबर सोळाशे एकोणऐंशी रोजी छत्रपती शिवाजी महाराज आपल्या सैन्यांसह जालनामधील मस्तगडावरती तुटून पडले आणि जालना शहर पूर्णपणे लुटून फस्त केले. परंतु मोगलांचा सरदार रणमस्त खान महाराजांवर चालून आला. महाराजांच्या सैन्याने त्याचा पूर्ण बिमोड केला. त्यानंतर लगेचच सरदार खान व केसर सिंग हे मुघलांचे दोन सरदार महाराजांच्या पाठलागावर आले. त्यावेळी महाराजांच्या प्राणावर मोठे संकट येऊन कोसळले. त्याचवेळी महाराजांच्या बरोबर स्वराज्याचे गुप्तहेर खात्याचे प्रमुख बहिर्जी नाईक महाराजांना म्हणाले, साहेब फिकीर न करणे, मी तुम्हाला आणि लष्कराला घेऊन स्वराज्यात घेऊन जातो. मग या बहिर्जी नाईकांनी मोगली सैन्यांना हुलकावण्या देत देत पट्ट्यावर आणले. पट्टा हा किल्ला असून तो अकोलेच्या वायव्येस आठ कोसावर आहे. ही बचावाची धावपळ तीन दिवस तीन रात्र चालू होती. जालना मोहिमेमध्ये छत्रपती शिवरायांच्या जीवावर हा प्रसंग बेतला होता. त्यातून सही सलामत छत्रपती शिवरायांना व मावळ्यांना घेऊन डिसेंबर सोळाशे एकोणऐंशीमध्ये बहिर्जी नाईक रायगडावर दाखल झाले. त्यावेळी बहिर्जी नाईक यांच्या कामगिरीवर महाराज प्रसन्न झाले होते. अशा प्रकारे गुप्तहेर प्रमुख बहिर्जी नाईक यांचे स्वराज्याप्रती फार मोठे योगदान होते. जालना स्वारी आटपल्यानंतर महाराज खूप थकल्यासारखे जाणवत होते. सततच्या स्वाऱ्या आणि मोहिमा करून महाराज खूप दमले होते.